नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात VPS हायस्कूलच्या दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील विद्याप्रसारिणी सभा अर्थात VPS हायस्कूलच्या दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा नुकताच गुणगौरव करण्यात आला. SSC March 2025 या शालांत परीक्षेमध्ये उत्कृष्ट गुण प्राप्त केलेले साठे राज संतोष, त्याचप्रमाणे कुमारी राठोड वेदिका कुंडली, गायकवाड तनिष्का दगडू, परदेशी रेवती संदीप, त्याचप्रमाणे पांडव काव्यांजली चंद्रकांत व पवार कौस्तुभ नारायण आणि राऊळ कुश अशोक या 7 विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. या गुणगौरव समारंभाप्रसंगी शाळा समिती अध्यक्ष तसेच विद्याप्रसारणी सभेचे नियामक मंडळाचे सदस्य भगवान आंबेकर, धीरूभाई कल्याणजी, राजेश मेहता, उपप्राचार्य आदिनाथ दहिफळे, पर्यवेक्षक विजय रसाळ, सोमनाथ डुमने, शिक्षकेतर प्रतिनिधी संजीवनी आंबेकर, श्रीनिवास गजेंद्र गडकर, कुंडलिक आंबेकर व सचिन थोरात आदी जण उपस्थित होते.
आनंद या बाबतीत आहे की गेली अनेक वर्ष आपल्या शाळेचा निकाल जो आहे तो साधारण 90%च्या आसपास 15 ते 20 वर्ष पाहतोय आपण, तर 90%च्या आसपास 92% मागच्या वर्षी आपला दहावीचा निकाल आलेला होता. परंतु यावर्षी अतिशय मेहनत आपल्या या सर्व दहावीला पहिल्या 7 मध्ये आलेले विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांनी मेहनत घेतली आणि इतरही सर्वच विद्यार्थ्यांनी अतिशय जोमाने प्रयत्न करून अभ्यास करून यश संपादन केलेलं आहे आणि त्यामुळं आपल्या या VPS high school विद्यालयाचा निकाल हा 99.04 इतका लागलेला आहे.
एकदम आनंदाचा दिवस आहे आज. सर्व विद्यार्थ्यांनी इतके उत्कृष्ट मार्क मिळवले. सर म्हटल्याप्रमाणे आपली शाळा VPS हा तालुक्यामध्ये ब्रँड आहे. ब्रँड हा फक्त शिक्षणाचा दर्जा टिकवण्यासाठी नसून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास देखील आपण करतो आणि त्यासाठी सर्व शिक्षक आपले मेहनत घेत असतात.
यावर्षी तुम्ही पाहिलं असेल, तालुका, जिल्हा, राज्य ह्या पातळीवरती शाळेने क्रीडा स्पर्धेमध्ये देखील घवघवीत यश मिळवलेलं आहे. तालुक्यामध्ये अनेक प्रकारची बक्षिसं आपल्या शाळेने मिळवली आणि 99.04 एवढा निकाल लावणं ही साधी गोष्ट नाही आहे. 350 314 विद्यार्थ्यांमधून 99% निकाल लावणं सोपी गोष्ट नाही. ते पण विद्यार्थी आपण असे टक्केवारीतले किंवा मेरिटचे विद्यार्थी न घेता तळागाळातले विद्यार्थी शिकवून त्यांना 80%पेक्षाही जास्त मार्क, 85%पेक्षाही जास्त मार्क मिळवून आपल्या शाळेचा निकाल 99% ही आपल्या इतिहासातील पहिली गोष्ट आहे. आज आपल्या संस्थेला 101 वर्ष पूर्ण झाली आणि 101 वर्ष पूर्ण होताना आपल्या शाळेला हे जे घवघवीत यश मिळाले त्याबद्दल संस्था तुमचा विद्यार्थ्यांचा आणि शाळेच्या आपल्या शिक्षकांचा आणि शाळेचा साहजिकच सत्कार करणार आहे. आणि जो संस्थेतर्फे जो करंडक असतो तो आपल्याला बऱ्याच वर्षानंतर प्राप्त होते. आपल्या ज्या विद्यार्थ्यांच्या विद्याप्रसारणीच्या ज्या विद्याशाखा सगळ्या आहेत पुण्यापासून मळवलीपर्यंत, त्या सर्व विद्याशाखांमध्ये आपल्या शाळेचा निकालाच्या बाबतीत प्रथम क्रमांक आलेला आहे.
मी कौस्तुभ नारायण पवार. मी पहिलीपासून VPS high school मध्ये शिकतोय. पण खरोखरच या शाळेमध्ये एक गोष्ट मात्र नक्कीच कळाली की शाळा कशी आहे, म्हणजे किती मोठी यापेक्षा शाळेत शिकवणारे शिक्षक, त्यानंतर शाळेवरचे संस्कार हे जास्त महत्त्वाचे असतात. शाळेने माझ्यावर जे काही संस्कार केले, ज्याप्रमाणे सर्व शिक्षकांनी शिकवलं, ते मी आयुष्यात कधीही नाही विसरू शकत. या शाळेने मला अत्यंत उत्कृष्ट असे संस्कार दिलेत, उत्कृष्ट शिकवलं आहे आणि त्याचबरोबर शाळा फक्त एक शिक्षण संस्था तर आहेत, परंतु त्याचबरोबर एक उत्तम माणूस कसं घडवतो ही शाळेकडून मी शिकलो. धन्यवाद.
कनिष्का दगडू गायकवाड आहे. मी या शाळेत पहिलीपासून इथे प्रवेश घेतला आहे. पूर्ण शाळा खूप छान आहे. सर्व शिक्षक खूप छान शिकवतात आणि आमचे क्लास टीचर क्षीरसागर सर यांच्या मदतीने आज मला इतके छान मार्क्स पडलेत. Thank you.
Maval तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि फेसबुकला फॉलो करा. धन्यवाद.